नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. मध्य प्रदेश सीमेलगत असणाऱ्या उमरठी गावामध्ये गावठी बनावटीचे पिस्तूल बनवत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. या माहितीच्या आधारावरती एका बनावट ग्राहकाच्या मदतीने पिस्तूल खरेदी करण्यात आले. यावेळी पोलिसांनी पिस्तूल विकणाऱ्याला ताब्यात घेताना झटापट झाली. यावेळी पिस्तूल विकणाऱ्याच्या साथीदाराने हवेत गोळीबार केला आणि एका पोलीस कर्मचाऱ्याचे अपहरण केले. वेळीच जिल्हा पोलीस अधीक्षक माहेश्वरी यांनी मध्य प्रदेश येथील पोलीस अधिकाऱ्यांशी संपर्क करून अपहरण झालेल्या पोलीस कर्मचाऱ्याची सुटका केली.
चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनचं PI आणि काही कर्मचाऱ्यांना गोपनीय माहिती प्राप्त झालं की उमरटी गाव आहे, ज्या उमरटी गावामध्ये काही एक समाजाचा लोक देशी कट्टा बनवतात, खूप वर्षापासून बनवतात. तिथलं एक माणसं मोठ्या आर्म्स प्रत्येकानं खूप लोकांना पुरवतात अशी गोपनीय माहिती प्राप्त झाल्या होत्या. गोपनीय माहिती आधारित त्यांना एक पंटरने अरेंज केलं होत्या. त्या पंटरने ही वेपन घेण्याचा कारण सांगून म्हणजे आपल्या हद्दीमध्ये बोलवून घेतलं होतं. आपल्या हद्दी आणि त्यांच्या हद्दीमधलं फक्त एक ब्रिज आहे 100-150 मीटरचं, तेवढंच आपलं दोघांचं मधलं कनेक्शन आहे. ब्रिजच्या पलीकडं आपलं हद्दीत आलं होतं आणि ते बोलवून घेतलं की त्या माणसं इथं आला आणि आल्यानंतर म्हणजे तिथं आपला एक अधिकारी आणि 7 कर्मचारी तिथं होता. त्यांना आरोपींना धरलेलं अपहरण केलं. त्याच्यानंतर अचानकपणे ते त्यांचं पलीकडचं ते समाजाचं 100-150 लोक अचानकपणे आपला पोलीस स्टाफजवळ आलं आणि पोलिसांवरती हल्ला करण्याचा प्रयत्न केला आणि ते मॉबपैकी कोणतरी एक बुलेट एक दोन बुलेट हवेत फायर केलं. आपला पोलिसांचा स्टाफ जिथं होता त्यांनी देखील म्हणजे 1-2 बुलेट हवेत फायर केलं. त्याच्यानंतर ते 7 जे कॉन्स्टेबल होता त्याच्यापैकी एक कॉन्स्टेबलला त्या गावामध्ये घेऊन गेलं होतं आणि तिथलं लोकल पोलीस स्टेशनचा संपर्क केला मी, तिथलं SPंना वगैरे, आणि तिथं लोकल पोलीस स्टेशन थोडी वेळात पोहोचलं आणि ते सेफली ते कॉन्स्टेबल ते तिथं नेलं होतं. त्यांनी परत आपल्याकडे आलेलं आहे. त्यांना काही विशेष जखमा वगैरे काही विशेष नाही लागलेलं नाही आहे. आणि जटापट्टीमध्ये आपला एक अधिकारी खाली पडला होता आणि त्यांना लेगचं स्वेलिंग दिसत आहेत, थोडा जखमा दिसत आहेत आणि ते वगळून बाकी इतर विशेष काय काय कोणाला काही मोठा काही जखम झालेला नाही. आणि त्याच्यानंतर जे आरोपी होता वेपन्स, ते आरोपी एक पप्पी सिंग म्हणून आरोपी आहे, ते आमच्या ताब्यात आहे, त्याला अटक केलेलं आहे. आम्ही गुन्हा आता दाखल करणार आहे. त्याच्यामधलं अटेम्प्ट टू मर्डरपासून किडनॅपिंग सर्व कलमा लावून आम्ही गुन्हा दाखल करते आणि गुन्हा दाखल करून उरलेल्या आरोपींचा म्हणजे ही हद्द आपली नाही आहे, मध्य प्रदेशची असल्यामुळे त्यांचा पोलिसांचा संपर्क साधून आणि त्यांच्या उरलेल्या आरोपींना अटक करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे.